आज आपण आपल्या किचनमध्ये तांदुळाच्या पिठाच्या सालपापड्या मी तुम्हाला करून दाखवणार आहे. सालपापड्या म्हणजे अशा की त्या केळीच्या पानावर शक्यतो घालतात, म्हणजे केळीची पानं किंवा पूर्वी चांद्याच्या पानावर किंवा वडाच्या पानावर सुद्धा अशा त्या घातल्या जायच्या. तर आज मी तुम्हाला ह्या पापड्या केळीच्या पानावर घालून दाखवणार आहे. आणि ह्या अत्यंत अशा पातळ अशा करायच्या असतात, म्हणून त्याला सालपापडी म्हणतात. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे असं, हे मी एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे, ही वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे असं. आणि हे पीठ धुतलेलं आहे, धुतलेल्या तांदूळाचं बारीक असं काढलेलं पीठ आहे, चक्कीत दळून आणलेलं पीठ आहे. त्यानंतर मी त्याच वाटीनं सहा वाटी पाणी घेणार आहे. नंतर हे थोडंसं चवीपुरेसं मीठ आणि खसखस जरा टाकणार आहे. वाटलं तर जिरंही टाकतात, तीळ टाकतात, म्हणजे ते आपल्या आवडीनुसार आहे, पण मी फक्त खसखस थोडी टाकणार आहे. आधी मी पहिल्यांदा काय करणार आहे ते इथे एक वाटी पीठ घेतलं आहे, त्याच्यात हे एक वाटी पाणी घालते आणि इकडे वर मी पा पाणी तापत ठेवणार आहे. हे बघा, मोजून पाणी तापत ठेवणार आहे. आपल्याला त्याचा चीक तयार करायचा आहे, याला तांदळाचा चीक तयार करणं म्हणतात. दोन, आणि हे अगदी पातळ मिश्रण करायचं असतं. तीन, चार, आणि पाचवी वाटी आधी घालत नाही कारण लागलं तर इथे हवंय मला म्हणून. याच्यात मी चार वाटी पाणी घातलंय. तर मी ते पाणी उकळायला झाकण ठेवणार आहे आणि हे पीठ इकडे मी मिक्स करून घेणार आहे. एक वाटी पाणी घातलंय आणि हे एक वाटी इथे ठेवलंय, लागलं त्याच्यात मिसळायला, म्हणजे छान आपण गोळी राहता नाही त्याच्यात. असं छान पीठ आपण एकजीव करून घ्यायचंय. असं छानपैकी गोळी राहता नाही आत, असं पीठ आपण मस्तपैकी करून घ्यायचंय. साल पापडी म्हणजे अगदी सालासारखी, कांद्याच्या सालासारखी म्हणतात असे ती सालपापडी म्हणतात त्याला. आणि ती फुलून छान एकदम अशी हलकी होते.
पचायला सोपी, खायला सोपी, करायलाही तसं म्हटलं तर सोपी. हे सगळी पहिली प्रक्रिया जमली की खायलाही ती सगळी सोपी. आणि हे कसं गार घालायचं असतं, ग गरम पीठ नाही घालायचं, चांगलं गार करून घ्यायचं आणि मग केळीच्या डांगेवर नाही म्हणजे मग आपण प्लॅस्टिकवर घालायचं. पण केळीची डांग जशी सुकत जाते, केळीचं पान जसं सुकत जातं तशी ती फेणीही आपली सुकत जाते. हे बघा आता असं मी छानपैकी एकजीव मिश्रण करून घेतलं आहे. आता आपलं पाणी आपण उकळलं आहे का बघूया. पाण्याला अजून उकळी आली नाही, पण मी चवीप्रमाणे त्याच्यात मीठ घालते. मीठ आपण बघून नंतर घालू शकतो, अति मीठ घालायचं नाही कारण त्याची चव बिघडते. मीठ घातलंय, उकळून दे चांगलं. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी याच्यात पीठ घालणार आहे. मी छान असं ढवळत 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 राहणार आहे. थोडं पाणी उरवलं होतं. अगदी जर समजा आपल्याला घट्ट वाटलं तर थोडं पाणी आपण उकळवून याच्यात आत घालायचं, पण सहा वाटी पाणी बास होतं. आता हे असं आटवत राहायचं, चांगली उकळी येऊन आटवत राहायचं. म्हणजे मग दोन मिनटं ठेवते मी, पटकन उकळी येईल. मी मगाशी तुम्हाला सहा वाटी पाणी म्हटलं होतं, पण सहा वाटी पाण्यात काही भागलं नाही. एक वाटी मी पाणी घातलं तरीसुद्धा ते मला पीठ घट्ट वाटतंय, म्हणून मी आणखीन एक वाटी पाणी यात घालणार आहे. आणि जास्तीत जास्त पातळ व्हायला हव्यात. म्हणजे आता एकंदर पाणी मी ह्याच्यात आठ वाटी घातलंय. आणि आता हे पीठ जवळजवळ आपलं तयार होत आलंय चांगलं शिजून. तर मी दोन मिनिटात घालवून टाकणार आहे. यामध्ये मी तीळ घालणार आहे, खसखस घालणार आहे. खसखस छान लागते याच्यात, ती खसखस सुंदर. खसखशीनं एक वेगळा वास आणि चव पण छान येते, मध्ये तळल्यावरती छान लागते. आता मी हे दोन मिनटं शिजवून घालवून कोमट झालं की मी तुम्हाला ह्याच्या फेण्या घालून दाखवणार आहे. हे बघा, असं पातळ झालं पाहिजे पीठ. गाठ होता नाही हे महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी ढवळत राहावं लागतं.
आणखीनही जिरं बिरं घातलं तरी चालतं, पण जिऱ्यामुळे एखाद्या काही वेळा ना जिऱ्याचा रंग उतरतो आणि काळ्या पडतात, म्हणून मी आत्ता जिरं नाही आणि घालायचं तर अगदी त्यावेळी घातलं तरी पण चालतं. ज्यावेळी आपण फेण्या घालायला घेतो त्यावेळी हवं तर जिरं घातलं तरी चालतं, वाटलं तर घाली नाही. असं हे आपलं आता मिश्रण तयार आहे. आता मी हे झाकून ठेवणार आहे. गार झालं की मग मी तुम्हाला फेण्या घालून दाखवणार आहे. आपलं पीठ तयार आहे आणि मी याच्या तुम्हाला सालपापड्या घालून दाखवते. आपण हव्या त्या आकाराच्या घालू शकतो. या पातळ पातळ होतात, तर तुम्हाला जरी जाड वाटलं तरी ते पातळच होणार आहे आणि फुलल्यावर ते आणखीन छान होतात. अशा मी त्या सगळ्या छानपैकी घालून घेते. केळीच्या पानावर त्या चांगल्या उकडतात. अशा खाल्ल्या तरी चालतात, मोठ्या केल्या तरीही चालतात. काही ठिकाणी याला पळी पापड सुद्धा म्हणतात. अगदी पातळ सुद्धा होऊ शकतात आणि त्या उकडतातही चांगल्या. असं केलं तरीही चालतं. मोठं चांगल्या उकडतात, चांगल्या तळल्यावर एकदम हलक्या होतात, खायला एकदम छान लागतात, पचायला सोप्या. अशा मी त्या सगळ्या छानपैकी घालून घेते. ह्या अशा आपल्या सालपापड्या घालून तयार आहेत. आता उरलेलं पीठ आहे ते मी प्लॅस्टिकवर घालणार आहे. ह्या आपणहूनच ऊन पडलं की हे पान जसं सुकेल तशा त्या आपल्या सुकत जातात. त्याला चिकवडी सुद्धा म्हणतात. हा, तांदूळाची चिकवडी, साबुदाण्याची चिकवडी अशी म्हणण्याची, ह्याला चीक म्हणतात. हे जे पातळ आम्ही केलेलं आहे चिकवडीचं साही, हे पातळ केलेली आहे जी चिकवडी घालते मी, याला चीक म्हणतात. म्हणून त्या चिकाच्या चिकवड्या. असं आता आपण केळीची पान नाही तर मग याच्यावर सुद्धा चालतं प्लॅस्टिकवर. हे दिसतं हे पीठच आहे जादाचं, ते सुकून जाईल आणि ते पातळ पातळ होतात. आत्ता जरी तुम्हाला जाड दिसलं तरी त्या उद्याला वाळल्यावर एकदम पातळ होतील. असं अशा छान. बघा, ही साल पापडी म्हणतात ह्याला आणि ही अशी सोडवायची असते. साल साल पापडी नावाप्रमाणे ती आहे.
हे बघा, अशा या मी सगळ्या सोडवून घेतल्या त्या बघा. हे बघा, परत दाखवते तुम्हाला आणखीन एखादी सोडवून. एकदम नाजूक हाताने या सोडा सोलायला लागतात, पण ते अतिशय छान लागतात. एकदम हलक्या, पचायला सोप्या, तळायलाही सोप्या. अशा छानपैकी आपण ह्या बघा किती सुंदर झाल्या आहेत त्या, किती हलक्या आहेत बघा. अशा आपण सगळ्या सोडवून घ्यायच्या. एकदम सोपं आहे सोडवणं, फक्त ते टेक्निक जमायला लागतं. आणि हलक्या हातानं सोलायचे, हलक्या हातानं, कारण ती कुडकुडीत झाली आहे. हे बघा, तळातलं पान फाडायचं. अशा मी सगळ्या सोडवून घेतल्या आहेत आणि आहेत त्या आता सोडवते. मी तुम्हाला सालपापड्या करून दाखवल्या होत्या, पानावर आणि प्लॅस्टिकवर अशा घालून दाखवल्या आहेत त्या. आता मी तुम्हाला तळून दाखवते किती हलक्या फुलक्या झाल्या आहेत त्या बघा. हे बघा, एकदम हलकी फुलकी, म्हणजे अगदी मंद गॅसवरती तळायला हवी आहे, इतकी हलकी झालेली आहे. हे बघा, मग तळणं हे कौशल्य आहे. एवढं एकदम असं सालपापडी, याला सालपापडी म्हणतात, म्हणजे नावाप्रमाणेच ही सालासारखी आहे, कांद्याच्या सालीसारखी, म्हणून तिला सालपापडी असं म्हणतात. किती सुंदर तळली जाते ती आणि एकदम पचायला हलकी फुलकी अशी ही सालपापडी. पाकडी तिकडे असेल तर जरा नीट करून ती तळायची, कारण नाहीतर मग कच्ची राहते म्हणून असं.
हे बघा किती सुंदर फुललं आहे ते. अशा या आपल्या सालपापड्या खाण्यासाठी तयार आहेत. आपले चार तळून दाखवले आहेत तुम्हाला. हे आपल्या सालपापड्या खाण्यासाठी तयार आहेत. ह्या आपण सुकवलेल्या आहेत आणि ह्या तळलेल्या आहेत. हे बघा किती चुरचुरीत कुरकुरीत आहे बघा, हात लावायची खोटी आहे इतकं आहे बघा, खूपच सुंदर लागत आहे. हा मी व्हिडिओ कसा केला, मी चीक कसा तयार केला तांदूळाचा, मी तांदळाचं पीठ मी कसं आटवलं, काय काय केलं, हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. या उन्हाळ्यात सगळ्यांनी फेण्या करून बघा, सालपापड्या करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.